हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. खूप दिवस व्लॉग येत नव्हता आपला, कारण अंश बाप्पांना बरं नव्हतं. फॅमिली डॉक्टरकडे घेऊन गेले, दोन दिवस इलाज केला, पण इलाज आहे तो काही काम होत नव्हतं, म्हणजे काही फरक पडत नव्हता. तर अचानक नाकातून जास्त रक्त यायला लागलं आणि मग आता सलाईन लावावं म्हटलं. एवढं रक्त जात आहे म्हटल्यावरती कमीत कमी अशक्तपणा पण आला असेल त्यांना. तर म्हणून मग मेडिकलमध्ये आले, साम थोडंसं वस हे जे गोळ्या वगैरे आहेत ते घेतल्या आणि मग सलाईन वगैरे लावलं. डॉक्टर म्हटले उष्णतेने होतं आहे, काही नाही, ठीक होईल. पण असं काही झालं नाही. ब्लड टेस्ट वगैरे सगळ्या करवून घेतल्या. सगळ्यांना विनंती आहे, तुमचा हेल्थ इन्शुरन्स नसेल तर प्लीज करवून घ्या. अंश बाप्पा कुठल्या गोष्टीला सिरियस घेत नाहीत, मला सिरियस घ्यावं लागतं, कारण लोकांना दिसतं की ते शांत आहेत, पण शांत माणूस मंद पण असू शकतो हे मला आता जाणवायला लागलं आहे. कारण इतकी वैतागले मी. खिशात माझ्या फक्त आणि फक्त पंचवीस हजार होते. पंचवीस हजाराच्या जीवावर काही झालं नाही. एका दिवसात पंचवीस हजार खर्च झालं. त्यासाठी लोन वगैरे खूप करावं लागलं, म्हणजे अक्षरशः मी वैतागले. आणि आमच्याकडं थोडासा वेगळा भाग आहे की नॉर्मली बायका नवऱ्यांच्या जीवावर मस्त शांत बिना टेन्शनच्या राहू शकतात. आमच्याकडे वेगळं आहे थोडं, मी टेन्शन घ्यावं लागतं. तर अशा वेळेला कोणीही मदतीला येत नाही आणि मेन हा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे प्लीज आपला हेल्थ इन्शुरन्स करून घ्या. अंश बाप्पा कधीच ऐकत नाहीत. डॉक्टरने सांगितलं होतं काही खाऊ नका, तर लहान मुलासारख्या त्यांनी रस्त्यावर उड्या मारायला सुरुवात केल्या का ते जिलेबी खायची. नशीब आमच्या जाऊबाईंचा भाऊ माझ्यासोबत होता, त्याने थोडासा ओरडला त्यांना आणि दोनच जिलेबी खाऊ दिली, जास्त खाऊ दिली नाही. पण अंश बाप्पा अजिबात ऐकत नाहीत. माझा त्यापेक्षा चार वर्षाचा मुलगा बरा आहे. पुन्हा बघतोय तर दुसऱ्या दिवशी सकाळी अंश बाप्पांना पुन्हा जास्त झालं. मग म्हटलं चला नाकाच्या डॉक्टरकडे घेऊन जाऊया. तर तिथे गेल्याच्या नंतर ते स्पेशालिस्ट होते, सह्याद्रीला घेऊन गेले. सह्याद्रीमध्ये माझं तासाभराचं बिल साडेसात हजार झालं, ते काय मला परवडत नव्हतं. तर त्या डॉक्टरांना मी सांगितलं पॉलिसी वगैरे नाही आहे, तर ते म्हटले मी नक्की मदत करतो. त्यांचं क्लिनिक होतं तिथं घेऊन गेलो, तर ते म्हटले एमर्जन्सी झाले तर दुसऱ्या डॉक्टरकडं मी करेन शिफ्ट, टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि खरंच डॉक्टरकडून सह्याद्रीवरून आले आणि एका तासाभरात त्यांच्या पप्पांना जास्त झालं. मग मला नाही इलाजाने दुसऱ्या हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं. त्यांना ॲडमिट करून घरी येते तर बघते तर अंशूच्या डोळ्यांना त्रास झाला. तर मग त्याला डॉक्टरकडे घेऊन आले. म्हणजे पूर्ण दिवस मला ना अजिबात आराम भेटला नाही, खूप त्रास झाला. म्हणजे दगदग दगदग दगदग.
काय नाव तुझं?
इथंही माझ्या जावेचा भाऊ सोबत होता आमच्या, तो
सरळ सांग.
काय काय काय?
अंशूचा खूप लाडाचा आहे आणि त्याच्या जीवावर मी मुलगा ठेवून खरंच कामाला ह्याला जाऊ शकते, म्हणजे काही काम असेल बाहेर तर.
अंश. हा अंश पिल्लू, आता इथे आपण इथे इथे उभं राहा बरं, एकदा उभं राहा त्याच्यात उभं राहा.
तर खूप छान बॉन्डिंग आहे त्या दोघांची, म्हणून खरं तर मी व्हिडिओ बनवत नव्हते.
हा, शाबाश. आपण मग त्याच्यानंतर चेक करू तुझं कलर.
काय करावं आता, बरं वाटतं की नाही?
मी काही टॉर्चर बिर्चर करत नाही बरं का आमच्या पेशंटला, मी फक्त असंच व्हिडिओ बनवते. हा, यांनी म्हटलं व्हिडिओ बनव. बोलता येत नाही अजून यांना, कारण नाक पॅक करून टाकलंय की नाही त्यामुळं. तर आता ओके आहेत. आता संध्याकाळी कळल की नक्की काय करायचं, ऑपरेशन करायचं की नाही करायचं. अजून चोवीस तासांनी कळेल आहे ना? हो, चोवीस तासांनीच. रात आता काढणार आपण संध्याकाळी बारा नंतर नाकाचं, आणि बारा नंतर उद्या सकाळीपर्यंत ते तसेच ठेवणार आणि चेक करणार.
अंश पप्पांचं ऑपरेशन करणं कॅन्सल झालं. जरा म्हटलं चला आता देवाचे आभार मानूया. घरी तीन दिवसानंतर मी आली. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, विसरू नका.